ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील घोडबंदरवरील वाघबीळ परिसरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत सोयीसुविधांबाबत खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आज संबंधित नागरिक आणि महापालिका अधिकारी यांची एकत्रित भेट महापालिकेच्या अरविंद पेंडसे सभागृहात घेतली. यावेळी पाणीपुरवठा, फेरीवाले समस्या, मलनिस्सारण वाहिन्या, मैदानांची उपलब्धता, खुल्या असलेल्या विद्युत वाहिन्या, अर्धवट स्थितीत असलेले रस्ते आदी प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनास दिलेत. यावेळी माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, शिवसेना विभाग प्रमुख मुकेश ठोंबरे, तर प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपायुक्त जे. जी. गोदेपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त बेला सुर्वे, उपनगर अभियंता विकास ढोले, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता अतुल कुलकर्णी तसंच वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलातील प्रतिनिधी राजेश अरंगळे, मर्सी नेरस, विजय पांचाळ, रोशन मखीजा, विजय देसाई, तृप्ती आनंद, संतोष सिंग, निखिल ठोंबरे, प्रवीण नाखवा आदीही उपस्थित होते. वाघबीळ येथे 47 गृहसंकुलं असून महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ते, मलनिस्सारण केंद्र आदींसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू असून बहुतांश कामं अर्धवट स्थितीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. ही कामं बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्यानं खासदार नरेश म्हस्के यांनी आज झालेल्या बैठकीत अर्धवट रस्त्यांची कामं पूर्ण करणं, मलनिस्सारण वाहिन्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसंच वाघबीळ परिसरात मागील काही दिवसात रस्त्यांच्या दुतर्फा फेरीवाले मोठ्या प्रमाणावर उभे राहत असल्यानं वाहतुकीची कोंडी होते. तर काही ठिकाणी फुटपाथवर देखील फेरीवाल्यांचं अतिक्रमण होत असून नागरिकांना ये जा करणं त्रासाचं होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. या संदर्भात प्रशासनानं संबंधित फेरीवाल्यांना जागा उपलब्ध करून देऊन संपूर्ण रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील आणि फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत. तसंच दुरावस्था असलेल्या फुटपाथवर आवश्यक कामं करण्याच्या सूचनाही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी दिल्या.